पंचगंगा पाणी पातळी 30 फुटावर. कोल्हापूर जिल्ह्यात रविवारी पावसाने झोडपून काढले. पाणी पातळीत वाढ होत असल्याने पंचगंगा नदीचं पाणी ह्या पावसाळ्यात प्रथमच पात्राबाहेर पडले असून 45 बांधारे पाण्याखाली गेले आहेत. नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून सायंकाळी कोल्हापूर, रत्नागिरी जिल्ह्यातील मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता जिल्हा प्रशासनाने व्यक्त केली आहे. रविवारी सकाळपासून जिल्ह्यात सर्वत्र जोरदार पाऊस पडण्यास सुरुवात झाली असून पश्चिमेकडील भागाला पावसाने झोडपून काढले आहे. पावसाचा संततधार सुरू असलेल्या लोकांना सुट्टी घरीच घालवावी लागली आहे. काहींना वर्षा पर्यटन केले असले तरी काही असा ठिकाणी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केले आहे. तर दुसरीकडे चिंब भिजत पंढरीची वारी सुरू राहिली आहे. कोल्हापुरात आता यंदा खूप पाऊस. पंचगंगा नदीत पाणी पातळीत आज 2 फूट वाढ झाली असून काल सायंकाळी 7 वाजता 27.9 फूट असणारी पाणी पातळी आज सोमवारी 29 फूट 7 फूट झाली असून पाणी पात्रेबाहेर पडू लागले आहे. आज काल 33 बांधारे पाण्याखाली होत होते, त्यामध्ये 24 तासात आणखी 13 वाढ झाली आहे. चंदगड हेरले पुलावर पाणी असल्याने रस्ता बंद केला असून शासकीय कर्मचारी भर पावसात तेथे थांबून राहिले आहेत. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.